करून ठेवायला पाहिजे होतं. मी तुझ्याशी बोलायला येत होतो, पण तेवढ्यात स्क्रीन बंद झाली बाळा. प्लीज रडू नको ना, रडणं थांबव. अनिल बोलत होता, पण दामिनीचा त्यावर झिरो रिस्पॉन्स आला होता. आता मात्र त्याचा जीव वरखाली होऊ लागला होता तिचा आवाज ऐकण्यासाठी. दामिनी, बोलणार आहेस का आता? अनिल मागचे दहा मिनिटं तिला मनवत होता, पण एक दामिनी होती ही गालांचा फुगा करून आता बसली होती. रुसली होती. अनिलचं पाखरू त्याच्यावर रुसलं होतं. तुम्ही बोलला का माझ्याशी? एक तास झाला मी सगळ्यांमध्ये तुम्हाला शोधत होते, पण तुम्ही साधं समोर पण आला नाहीत. तर इथे मला सतवण्यासाठी करत होता ना हे सगळं? आता मी पण पुढचा एक तास तुमच्याशी बोलणार नाही. दामिनी लटका राग दाखवत कपाळावर आठ्या पाडून त्याला बोलते तर आणि तोंड फिरून घेते. तसा अनिल परत गालात हसतो. निदान ती बोलली होती तरी. पण त्याचं पाखरू आणि त्या पाखराचे नखरे, हाय घायाळ. सरपंच साहेब आज जरा परत झाले होते घायाळ. खरंच बोलणार नाहीयेस? अनिल परत तिला विचारतो. हम्म. दामिनीचा एवढाच रिप्लाय येतो. एक दोन मिनिटं अनिल शांतच राहतो. त्याचा काही आवाज येत नाही म्हणून दामिनी कानाचा फोन काढून एक दोन वेळा चेक करते की फोन कट तर झाला नाहीये ना. पण फोन चालू असतो. तो काही बोलत नाहीये हे बघून परत तिच्या कपाळावर आठ्या पडतात. न राहून ती आता बोलायला जाणार होती की समोरून अनिलचा आवाज कानावर पडतो. मी तुला भेटायला येतोय दामिनी, आता लगेच. अनिलचं बोलणं ऐकून दामिनीचे डोळे मोठे होतात. त्याच्या बोलण्याचा रोख समजून तिला हे समजलं समजायला वेळ लागला नव्हता की तो मस्करी करत नाहीये, तर तो खरंच जे बोलतोय तो करू पण शकतो. चालताना पायात असलेल्या कोल्हापुरी चपलांचा आवाजावरून समजलं होतं की तो खरंच निघाला आहे. थांबा. न समजून दामिनी पटकन त्याला अडवते आवडते तर तशी पटपट तिच्याकडे जाण्यासाठी पडणारी त्याची पावलं जागीच स्तब्ध होऊन जातात. हा मान होता तिच्या शब्दाचा जो त्याने दिला होता. फक्त नावाला तो दामिनी दामिनी करत नव्हता, तर तो मनापासून तिला तिच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींना मनापासून जपत होता. तिच्या तोंडातून मिळालेला निघालेला एक शब्द आणि अनिल जागेवर उभा राहिला होता.
त्याचनंतर तुम्ही ठीक आहात ना? दोन मिनिटांच्या नीरव शांततेनंतर दामिनी अनिलला विचारते. तर अनिल फक्त त्याचा श्वास रोखून उभा होता. नाहीये, नाहीये मी ठीक. मला आता या क्षणी तू माझ्या जवळ हवी आहेस, मनातच अनिल बोलतो. पण ओठांवर काय हे शब्द येत नाहीत. व्हिडिओ कॉल करू? तिने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देणं तो टाळतो आणि तिलाच उलट प्रश्न करतो. दामिनी उत्तरादाखल त्याला व्हिडिओ कॉल रिक्वेस्ट पाठवते. अनिल मन घट्ट करून व्हिडिओ कॉल ॲक्सेप्ट करतो. दोघे पण एकमेकाकडे बघतच राहतात. डोळ्यात अश्रू तर ओठांवर हलकं हसू दोघांच्या पण. आठवडाभर एकमेकांशी बोलण्यासाठी वाट बघत होते आणि आता समोर होते तर शब्द साथ देत नव्हते. काय झालं? तुम्ही बोलत का नाही आहात? शेवटी दामिनीच विचारते. आधी मन भरून बघून घेतो, त्याशिवाय शब्द काय माझी साथ देणार नाहीत, अनिल बोलतो आणि दामिनी हरवतेच त्याच्या नजरेत. त्याची ती नजर आजही तीच उत्कंठा जाणवत होती त्याच्या नजरेत तिला. डोळे भरून येतात तिचे परत. डोळ्यातील पाणी लपवण्यासाठी ती तिची नजर झुकवून घेते. अनिलला हे जाणवत होतं तशी ती पण त्याची नजर स्क्रीनवर हटवते. पण तुझं ट्रेनिंग कसं चालू आहे? काही त्रास तर होत नाहीये ना तिथे? दुसऱ्या क्षणी अनिलचा आवाज तिच्या कानावर पडतो. तशी दामिनी पण मोबाईलमध्ये बघू लागते. चांगलं चालू आहे. काही त्रास तर होत नाहीये ना इथे? आणि तुम्हाला माहीत आहे, या आठवड्यात पण मी टॉपला आहे. सगळे प्रशिक्षक माझं कौतुक करत होते. दामिनी पण चेहऱ्यावर हसू घेऊन नॉर्मल होत त्याच्याशी बोलू लागते. दोघेही एकमेकांकडे बघत स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होते. ज्यात ते दोघे नकळत का होईना पण एकमेकांची साथ देत होते. व्हेरी गुड माझी हुशार दामिनी. असाच परफॉर्मन्स ठेवायचा आहे शेवटपर्यंत. मला खात्री आहे सर्वश्रेष्ठ कॅन्डिडेटचं मेडल तुलाच भेटेल. अनिल तिच्या मेहनतीला दाद देतो. आहा, हे भली मोठी स्माईल येते त्याच्या पाखराच्या ओठावर. खुशीत दोघं पण हे विसरून जातात की ती दोघं समोर नाही तर व्हिडिओ कॉलवर बोलत आहेत. थोड्या वेळाने एकमेकांशी बोलून दोघेही पण नॉर्मल होतात. पण त्यांच्या गप्पा काय संपत नाहीत ना. खाण्यापिण्याचं भान राहिलं होतं दोघांना यावेळेस. दोघांच्या सांगण्यावरून अनिलने तिला तिचे दोस्त नाजूक आणि सर्जाची पण भेट घडवून दिली होती. किती उजळून आला होता तो दामिनीचा चेहरा त्याच्याशी बोलून. आठवड्याभरात काय झालं काय नाही सगळं सगळं सांगून झालं होतं एकमेकांना. कधी दोन अडीच तास होऊन जातात ना त्याला कळलं ना तिला.
अचानक अनिलचं लक्ष कॉल टायमिंग कडे जातं आणि त्याचा चेहरा निर्विकार होतो. दामिनी दामिनी काहीतरी बोलत असतेच की अनिल तिला आवाज देतो. तशी बोलता बोलता दामिनी त्याच्याकडे बघू लागते. तो तिच्याकडे एकटक बघत होता आणि आता ती पण त्याच्याकडे एकटक बघू लागते. तर नाही, प्लीज. दामिनीचा रडवलेला आवाज आणि पाण्याने तुडुंब भरलेले डोळे बघून अनिलचं पण काळीज गोठून जातं. टाइम संपला बाळा, फोन कट होईल आता. अनिलचा आवाज पण चांगला जड झाला होता. त्याला पण सहज सहन होत नव्हतं तिला असं नजरेआड करणं, पण दुसरा पर्याय न पर्याय तर नव्हता. मी वाट बघेन पुढच्या रविवारी तुझ्या फोनची. काळजी घे स्वतःची आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. माहिती आहे ना मला? खूप खूप जास्त माहिती आहे. पुन्हा विरहाचं दुःख त्याच्या आवाजात झळकत होतं. प्रेम पण किती वेगळ्या पद्धतीने व्यक्त करत होतो होते ते दोघं. मला पण माहीत आहे, खूप जास्त. दामिनी वेळ न दवडता बोलून टाकते. तसा अनिल त्याचे डोळे बंद करून आणि दोघांच्या पण डोळ्यातून पाण्याच्या धारा लागतात. माहिती आहे मला. याचा अर्थ त्यांच्यासाठी प्रेम व्यक्त करणं असं होतं. किती हटके अंदाज होता ना, अगदी त्यांच्या नात्यासारखा. भरल्या डोळ्यांनी एकमेकांकडे बघतच दोघेही एकसाथ कॉल कट करतात. कट झालेल्या फोनकडे बघत दोघे पण कितीतरी वेळ आहे त्याच जागी रडत बसतात. मला अजून पण विश्वास बसत नाहीये जावई बापू की आबा असं काही करतील. दामिनीचे वडील दामोदरराव अनिलच्या समोर बसले होते. खूपच टेन्शनमध्ये दिसत होते. मी बोललो होतो ना बाबा तुम्हाला, आज ना उद्या हे होणार. मला माहीत होतं बाबा, तुमचं म्हातारं दिसतं तसं नाहीये, खूप आतल्या गाठीचं आहे. पण यावेळेस चुकीच्या माणसाला नडले ते. नाही त्यांच्या सगळ्या गाठी आवळून काढ टाकल्या तर मी पण नावाचा अनिल नाही. अनिल बोलतो. त्याच्या चेहऱ्यावर साफ दिसत होतं की तो आता रागात सदाशिवरावांची चांगलीच जिरवणार आहे. तर आपण पाहूयात. दामिनीशी बोलून आणि कॉल कट करून होऊन आता जवळजवळ अर्ध्या तासाच्या वर झाला होता. पण अनिल मात्र अजून पण हातात फोन पकडून तसाच बांधावर बसून होता. एकटक त्या बंद मोबाईलकडे बघत. काही केल्या डोळ्यांसमोरून दामिनीचा तो रडका चेहरा जात नव्हता. त्याच्या शब्दासाठी म्हणून ती त्याच्यापासून लांब जा राहत होती. नाहीतर एक क्षणसुद्धा ती त्याच्यापासून लांब राहू शकत नाही. तिच्या डोळ्यातील अश्रू ओरडून ओरडून त्याला सांगू पाहत होती.
स्वतःला पूर्णपणे त्याच्या नावे करून दिलं होतं जणू तिने. तिच्या श्वासात, तिच्या मनात फक्त आणि फक्त तिचा अनिल होता. आणि तिथे ते पाण्याने तुडुंब भरलेले डोळे वारंवार त्याला हेच सांगत आले होते. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.